आता जास्त कमी लागला म्हणजे परत बकरी थांडवण्यापेक्षा आपलं आपसात चाललेत निघून गुढीत आपल्या गावाला.
आपल्या गावाला. हा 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 हा.
दिवाळीला इथं आलतो, आता पाऊस वर लागून चालू झाला.
हा.
तेव्हा आता निघालोय खालती परत देस रानाला. असं मस्त बाकी मजा दिवस गेलं, कोणाचं उन्हाळा गेला आणि कोणाचं पाऊस काळ आला हे समजलंच नाही.
तर मंडळी आज आपला परतीचा प्रवास म्हणजे गावाला जायचा आहे. वाडा तर बघा सगळ्यांची आवरावरी सगळं सावरा सावरीचा वाडा आला होता. या भूमीने 8 महिने दिवस दाखवलं मित्रांनो आपल्याला. हे बघा दोन टोकोची कशी बसले ते घोड्या, अशी गोडी घेतात. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपली मेंढरं घेऊन आता आलोय वाय डोंगराला. डोंगराला म्हणजे आता इकडून डोंगरानेच आपला परतीचा प्रवास सुरू होणार आहे. म्हणजे ज्या भूमीने 8 महिने आपल्याला दिवस दाखवलं, ज्या भूमीमध्ये 8 महिने गाव सोडून आपण राहिलो, त्या भूमीला आज सोडून जाणार आहे. आपला परतीचा प्रवास म्हणजे माघारी गावाला जायचा प्रवास आज चालू झाला, म्हणजे आज जाणारच आहे. तर मला शक्यतो घरी जावं लागेल, आपली घाटातनं घोडी न्यायच्यात. तर तुम्हाला ते सुद्धा मी वातावरण दाखवणार आहे आणि संपूर्ण आपलं कसं परतीचा प्रवास आहे तर संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. मंडळी आता व्हायचं घरी आईन ती आवारते ते आपलं बिराड हे कसं म्हणजे बोजा बाजा सगळा भरायला लागतो जाळ्यात नाही यातनं. तर तवर म्हणलं आपलं वाईस मेंढराक जावं, म्हणलं मेंढराक आपलं मेंढराचे शूटिंग बिटिंग बी येईल. आणि गळीवर आलोय मेंढराक. तर इकडं बघा मेंढरं डोंगरावर आल्या, ते डोंगरात इकडं चारा भरपूर आहे. पण मित्रांनो पाऊस लागलाय आता, आपला इकडला वार लागला पाऊस लागलाय. आणि इकडल्या बी शेतकऱ्यांची गुरं बिरं असतात भरपूर, म्हणजे अशी त्यांनी पाळलेल्या गाया बिया. तर आता ही सुद्धा लोक पडकं बिडकं राखतात, डोंगर सुद्धा राखतात त्यांच्या गुरांना. तर आपल्या बकऱ्यांना चारल्या मग त्यांना गुरांना राहणार नाही, त्यामुळं ती सुद्धा म्हणली जा बाबा तुम्ही आता तुमच्या गावाला, 8 महिने तुम्ही राहिला, चांगलं दिवस दाखवलं त्यांनी, त्यांच्या शेतात नाही ना आम्ही चारा चारलाय, तर आता हा त्यांचा गुरांना चारा लागतो, त्यामुळं ती म्हणली जा आता तुम्ही तुमच्या गावाला. तर आता आपला परतीचा प्रवास आजपासून सुरू झाला. ह्या डोंगराच्या खाली हो का इकडून अशी खाली पार ह्या भागात आपली मेंढरं असतात मित्रांनो. संपूर्ण 8 महिने, 8 महिने ह्याच भागात असतात. इकडून असं डोंगराच्या खाली आलं की आमचाच एरिया म्हणायचं, म्हणजे आमच्याच बकरीवाल्यांचा ठोंबरे ठोंबरे कंपनी असते इथं या ठिकाणी. तर आमची संपूर्ण भावकीची 7-8 बिराड आहेत. आता सगळी आम्ही 7-8 जण मिळून मिसळून जाणार. आमचा वाडा सगळ्यांचाच, सगळीच या काळ्यावाल्या ते, तर सगळ्यांचाच वाडा चाललाय. तर आपलं दादा येत्याला, आता दादा काय म्हणते ते बघूया आपण.
तर मित्रांनो खास बात म्हणजे तुम्हाला बोललो होतो की आपली मेंढरं डोंगराच्या साईडला गेल्यावर तुम्हाला मी आपल्या करवंदाच्या ह्याच्यात जाळ्या दाखवील. तर हो का आपल्याला जाळे जाळे आहेत डोंगरामध्ये, पण जाळ्यांना एवढी काय करवंद लागली नाही बाबा. हो का या ठिकाणी करवंद आहेत. हो का इथं थोडीशी अशी एवढी भरपूर प्रमाणात करवंद नाही आहेत मित्रांनो, पण आहेत तेवढी दाखवतो. हो का जाळ्या भरपूर आहेत. हो का इथं एक जाळी, तिथं एक, हो का इथं एक जाळी करवंदाची. करवंदाचे जाळे भरपूर आहेत इकडं डोंगराला, पण यंदा काय माहिती कशामुळं करवंद नाही. हो का तरी हाय एक अर्ध या ठिकाणी करवंद आहे बघा. करवंद भरपूर आहेत मित्रांनो, जाळ्या बिळ्या. हो का इथं एक जाळी आहे, परत ह्या ठिकाणी एक जाळी, अशा खेटून खेटून बऱ्याच जाळ्या आहेत, पण एवढी भरपूर प्रमाणात करवंद नाही, थोडी थोडी करवंद आहेत. पण दुसरी एक आपल्या ह्या मावळाच्या डोंगराची खास बात म्हणजे या डोंगरामध्ये मोर भरपूर प्रमाणात आहे मित्रांनो. आता काय दिसत नाही आपल्याला हो का, अशी वर झाडवानात नाही आहेत ना मोर असतात, वरच्या मोठ्या मोठ्या झाडवानात नाही आहेत ना मोर आहेत, पण आपली मेंढरं बघा अजून इकडं खालच्या साईडला आहेत इकडून. पण डोंगराचं वातावरण मित्रांनो इतकं इतकं भारी आहे ना की झाडं झुडपं संपूर्ण हिरवागार झालेला डोंगर एकदम बघताच, निसर्ग बघताच मन अगदी प्रसन्न होऊन जातं या ठिकाणी. मग आप्पा ज्या भूमीने 8 महिने आपल्याला दिवस दाखवलं त्या भूमीला सोडून चाललाय, काय सांगचाल त्या भूमीबद्दल? हा
काय सांगू बाबा,
कस काय वाटलं इकडं राहून या लोकांच्यात हे करून?
लय भारी वाटलं बाबा, लय भारी वाटलं.
हा लय भारी वाटलं. आता चाललाय तुम्ही इकडून, कायामुळं चाललाय निघून?
आता पाऊस पाणी लागला,
वर लागला पाऊस लागल्यामुळं का?
वर लागला पाऊस लागला या.
हा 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 हा
आता जास्त कमी लागला म्हणजे परत बकरी कुकरी थांडवण्यापेक्षा आपलं आपसात चाललेत निघून गुढीत आपल्या गावाला.
आपल्या गावाला. हा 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 हा. तर दादा तुम्ही काय सांगचाल या भूमीबद्दल?
आता बाबा दिवाळीला आलतो इथं, दिवाळीला इथं आलतो.
हा
आता पाऊस वर लागून चालू झाला तेव्हा आता निघालोय खालती परत देसरानाला.
हा
असं मस्त बाकी मजात दिवस गेलं. कोणाक उन्हाळा गेला आणि कोणाक ह्यो पाऊस काळाला हे समजलंच नाही, इतकं भारी दिवस गेलं.
हे आपली 8 महिन्याची भूमी,
हा
8 महिन्याच्या भूमीने चांगला दिवस दाखवला,
दाखवलं ना, झालं वाय झालं जरा मध्ये मध्ये चाऱ्याचं हाल झालं, पाण्याचं हाल झालं, पण यंदा चैती पुनवला पाऊस झाला कितीपासून त्या गावात खात होत्या, लय भारी झालं यंदा.
यंदा मस्त मजा झाली.
हा.
सगळं आपलं पब्लिक जमलंय आता, सगळे समाराम्याने म्हणजे मिळून मिसळून चालले ते या आपल्या टेकवडी गावाला. तर अशी बघा खांडाच्या कडेला खांड येतं, आपल्या आप्पांचं खांडे, इकडं आमची मेंढरं आहेत, म्हणजे सगळे आता मिळून मिसळूनच वाडा चाललाय मित्रांनो आपला. तर मित्रांनो घरी गडीभर आलो होतो मेंढरापाशी आपल्या मेंढराक. तर मेंढराचं वातावरण तुम्हाला दाखवलं. आता चाललोय घरी मस्तपैकी आपलं घोड्यावर बिराड बिराड घालताना आणि बिराड घेऊन जाणार आहे. आज आमची ड्युटी आपल्या बिराडाला आहे, घाटात न्यायचं त्यामुळं. तर तुम्हाला ते वातावरण दाखवणार आहे, आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो वाडा इकडं दर्याच्या साईडला आल्या, इकडं काय ह्याचं पाणी, इकडं लाईट नाही काय नाही. दर्याक तुम्ही डोंगराच्या साईडला एवढं काय लाईटीची सुविधा नव्हती, त्यामुळं प्यायला पाणी बिणी बोरबीर काय नाही. त्यामुळं आपलं हो का हाच आपला झरा आणि ह्याच झऱ्याने आपल्याला पाणी पाजलं जवळजवळ 10-12 दिवस झालं. हो का इकडून अशी पाऊल वाट, इकडून अशी पाऊल वाटे, इकडून असं यायचं, इकडून अशा बाया पाणी न्यायच्या. आणि इथं एक आपली नळी आहे आणि ह्या नळीतला हो का हा झरा एकदम थंडगार पाणी आपण जवळजवळ 10-15 दिवस पित होतो या झऱ्याचं मित्रांनो. तर मित्रांनो आपलं आता आलोय वाड्यावरती. तर आईने बघा जाळी भराभरी म्हणजे हो का इथं आईने असं जाळ्यात संपूर्ण भांडी बिंडी आता हे घोड्यावर टाकायची जाळी बिरी हे सगळं आवरून ठेवले. आई गेले घोडे आणायला. तर आज आपण आहे घोड्याकड. तर इकडं बघा ह्यांनी कसं सगळं आवरून ठेवलं यांचं, म्हणजे घोडी बिडी आल्या ते आता हे डायरेक्ट बोजा घोड्यावर टाकतात ते. इथं ह्यांचं एक बिराड आहे पड्याला, आपल्या नानांचं आपल्या भाऊंचं तिकडे आहे तिकडं असं म्हणजे आमचा एकदम 7-8 बिराडाचा वाडा आज जाणार आहे. तर जाता जाता संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी आज आपला परतीचा प्रवास म्हणजे गावाला जायचं आहे. वाडा तर बघा सगळ्यांची आवरावरी सगळं सावरासावरी चालली या ठिकाणी. तर झालंय सगळ्यांचं म्हणजे असं बऱ्यापैकी सगळ्यांचं आवरलेलंच आहे. घोडी बिडी बघा आपली आई आणि आपल्या बाईडा काकू या ठिकाणी बघा आपलं घोडं कसं आवळतात ते इथं मस्तपैकी. आणि ह्यो बघा ह्यो आला उडी हानीत आई आणि बायडा काकू इथं मस्तपैकी घोडी आपले 2 घोडी झाले ते. आता ह्या शिंगीला ह्याला मस्तपैकी आवळून घ्यायचंय. आणि आपलं हे बिराडा आज जाणार आहे आपण मरिआई माता घाट वलडून, घाटातनं जाताना बितानी संपूर्ण वातावरण दाखवणार आहे मी तुम्हाला. बघा कसं असं मस्तपैकी बोजा आपल्या कटळा बेटळा भरलेल्या असतात मित्रांनो. या अशी जाळी कटळा असं एकदम यांचं म्हणजे अख्खं आयुष्य गेलं हे बोजा रचण्यात. म्हणजे यांना एकदम टेक्निक असते कुठला बोजा कसा रचायचा काय रचायचा. बघा एकदम असं थाटात थाटात एकदम सजावले ते आपली घोडी, म्हणजे बोजा मांडलाय त्यांच्या बोकांडीन का ह्याची सजावली ते तवा. इथं मस्तपैकी ह्या आता ह्या घोडीचं चाललंय बोजा लावायचा. आई होय गाय, आता जायचंय गावाला. 8 महिने तुम्ही राहिला इकडं, कसं काय वाटतंय आता मावळ सोडून जायचंय?
आता मावळा सोडून जायचं तर आता ह्या टायमाला जावंच लागतं.
ह्या टायमाला जावाच लागतं.
जावंच लागतं काही झालं तरी.
दिवाळीच्या टायमाला वाडा आला होता. ह्या भूमीने 8 महिने दिवस दाखवलं मित्रांनो आपल्याला चांगलं. म्हणजे इकडल्या लोकांच्यात 8 महिने राहिलो, 4 महिनेच गावाला, 8 महिने बाहेर, तरी पण हे सुद्धा आपलंच गाव असल्यासारखं संपूर्ण लोक बिक ओळखीची, एकदम आपल्या घरातल्या माणसांसारखे माणसं असतात, काय विषय नसतो. त्याचप्रमाणे मंडळी आपल्या काकीचं सुद्धा इथं बिराड आवरावरी चालले, तर काकी आपलं या ठिकाणी मस्तपैकी बिराड घालते, चेतऱ्याला सजावला या ठिकाणी. आता हे शिंगी राहिली. तर काकी कसं काय वाटतंय, 8 महिने या भूमीला राहिला, आता चाललाय गावाला?
आपल्या गावाला चाललं आपल्या गावाला.
हा आपल्या गावाला. आता इकडं लय पाऊस लागतो ना, इकडं पाऊस पडतो मित्रांनो, आपली मेंढरं बेंढरं सुद्धा आजारी पडतात, त्यांना दमबिम निघत नाही इकडं म्हणजे पावसाने. तर इकडला गुरांना काय नाही होत पावसाने, पण आपल्याला मेंढरं मेंढरं आजारी पडतात, त्यामुळं आपण चाललोय आता आपल्या गावाला. मस्तपैकी जायचंय घाटातनं. चालली आता गावाला आपली अहिल्या. इथं आपल्या रखमाई काकू आहेत. चालला गावाला, चालला गावाला, मस्तपैकी चालला यांचा वाडा. हे बघा दोन टकोची कशी बसले ते घोड्या अशी तसंच मित्रांनो आपला दुसरा वाडा म्हणजे आपल्या रांजाई काकू बघा, आपल्या नानाचं बिराडे पण ह्या दुसऱ्याचं काम करते ते जरा. रांजाई काकू इथं आपल्या नानाचं बिराड वाटते ते. आपल्या बायड्या काकू बघा, त्यांची 3 घोडी, यांच्या का मोठी गाडी आहे बाबा, यांचं मोठ्या गाडीत बिराड चाललंय. आणि घोडी बघा कशी चालले ते मस्तपैकी मोकळी. तर या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना मस्त मस्त जेवण बनवून दाखवणारी आपली आई. किती 5 घोड्या आहेत आईजवळ. आई 5 आहेत का 4 आहेत?
शिंगरू बारका धरून पाहते.
शिंगरू धरून 5. मस्तपैकी चालली बघा अशी ओव्हरी चालली आपल्या गावाला. फायनली पब्लिक आईने मला आपला बघा हा घोडा वाढायला लावलाय. म्हणजे आपला हा जे घोडा आहे ते आई म्हणली पुढं वड तू, मी आपलं एकार बेकार बघते, म्हणजे इकडं तिकडं बोजा सरकतो. आता चढाने जायचंय आपलं मरिआई माताच्या घाटाने. तर आई म्हणली तू आपलं बोजा वाढाय राहा, तर मी राहिले बोजा वाढाय. फायनली मंडळी आपला वाडा लागलेला आहे मरिआई माताच्या घाटाला. म्हणजे ज्या घाटातनं आपला वाडा जायचा आहे आणि ज्याच्यासाठी मी थांबलोय त्याच घाटाला आपला वाडा लागलाय. आता बघा अशी दाना दाना काय काय बिराडं गेली मोहरं, आणि आम्ही चाललोय माग सगळ्यांच्या. गाड्या बिड्या येत्यात मस्तपैकी, इकडून भरपूर गाड्या आहेत, पण घाट आपला बघा कसा खतरनाक आहे, मरिआई माता घाट. मंडळी घाटातनं जाता जाता हा आपला वाघ आईने माझ्याजवळ दिलाय. आई म्हणली हाच कार्यक्रम तू कर, म्हणजे याला तू घे, कारण का तर ह्यो काय करतो डायरेक्ट बिराड सोडून देतो. बघा अशी मागून बिराड येते ते, आपली आई बी मागे आहे, मी मोहर आहे. चालले गाड्या बिड्या भरपूर येते ते चाले, पण आपल्याला ह्यो घोडा दिलाय वाढायला आईने.
मंडळी आपली 3 बिराड मोहर आणि 3 बिराड माग असं चाललंय आपला वाडा घाटातनं. आज दाना दाना आपल्या बिचाऱ्या घोड्यांना आणि आम्हाला या होडा चढ इतका चढ आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. ह्यांना बी बोजा घेऊन बघा कसा आपला दापलतोय बिचारा घोडा. तर आम्हाला बी चालायचंय का नाही चढाचं, उन्हाचं, तानाचं, पावसा पाण्याचं. पण मुक्काम बी बराच लांब आहे. मुक्कामाच्या ठिकाणापर्यंतची माहिती तुम्हाला देणार आहे मी. पब्लिक घोडी घेऊन येता येता आत्ताशी पहिलं वळण लागले बघा, घाटाचं पहिलं वळण या ठिकाणी लागले आपले. पब्लिक या ठिकाणी बघा आमची घोडी आहे, आणता आणता हे बुजलं घोडं ते इथं बिराड पडलं बघा आपलं. पालडराव जाग्यावर घाटात, एवढ्या घाटात चढाची दमलेली घोडी जाग्यावर थांबवायला लागले ते. तर मित्रांनो आताशी दुसरं वळण वलांडले, 5-6 वळण आहेत ना, त्या 5-6 वळणात ना आताशी दुसरं वळण वळांडले, बोलता सुद्धा हे नाही. आम्ही आलोय बघा आता, सगळी गेली मोहरं निघून, आमच्या घोड्याचं बिराड पडलं. बिराड पडल्यामुळं आम्ही मागं राहिले, पण काय हरकत नाही, तुम्ही गेला पुढं म्हणून काय झालं, आम्ही पण येणारच आहे. तर फायनली मित्रांनो आता तिसरं वळण येईल आपलं. पण विषय काय झाला, काकीची हो का या साईडने मोकळी घोडी चालली, त्या घोडी पळत आली पाठीमागून. पळत आल्यामुळं आपलं जे शिंगरू होतं ते आई बोजा होता त्याच्यावरती, ते बुजलं. बुजल्यानंतर त्याला म्हणजे भीती वाटली ते पळत का आलं तर, त्यामुळं त्याने जाग्यावर बोजाच टाकून दिला. बोजा टाकून दिल्यामुळं मग ते बोजा परत रचायला वेळ लागतो, तुम्हाला दाखवता नाही आला मेंढरा गेल्यामुळं बोजा कसा रचला ती. तर त्या घोड्याने बिराड पाडलं तेव्हा काय झालं, जी पाठीमागं होती ती सुद्धा पुढं निघून गेली, कोण थांबलं नाही. पण आमची काकी आणि आम्ही घोडी थांबवली काकीनी, आणि मग आईनी, काकीनी आणि मी तिघांनी आपल्या त्या घोड्याचं बिराड लादलं. तर बिराड लादल्यावर मग आम्ही तिघंजण पाठीमागं राहिलो. पण असे गंभीर ते आपण खंबीर असं आईला आश्वासन देऊन आपल्या घोड्याचं बिराड लादून चाललोय आम्ही सुद्धा मागून. काय हरकत नाही, जाणारच मित्रांनो. पण कसं असतं, एक विश्वास असतो माणसाचा. घाट बाद झालं घोड्याचं वातावरण, आता बघूया घाटाचं वातावरण. घाटातनं बघा कशा मोठ्या मोठ्या गाड्या येतात, रस्ता बी एकदम खुंखारे भारी हो का, अशी एकदम घरक्याव जाग्या वळणं आहेत आपल्या घाटाची. मरिआई माता घाटाची बघा कशी वळणं आहेत खतरनाकमध्ये. तर आपली घोडी बिडी अशी व्यवस्थित वाढायला लागतात मित्रांनो. रस्ता असा डांबरी असल्यामुळं घसरू शकतं. तर आपली आईन काकी बघा मागून येते ते मस्तपैकी मागणं घोडी आणते ते. या अजून दोन असतील, दोन बघा. हे एक पिळान झालं. आता आपली काकी नाही अशी घोडी बघा कसं काय आणते ते खतरनाक. हे आपलं एक घोडा मी घेतलाय, त्यामुळं मी शूटिंग काढतोय मोहर मित्रांनो. आईने 3 घेतल्यात, काकीने 2. आणि आपला काळूराम निसता मागं मोहर मागं मोहर येडा आणतोय ह्या रस्त्याला.
तर मंडळी, आता आपलं लास्ट अँड बेस्ट वळण आलंय जवळ. हा बघा आपला बारशा बारशा घेऊन चाललोय मी. लास्ट अँड बेस्ट शेवटचं वळण आलंय, तिथनं मोहरा आपल्याला सरळच जायचं या पद्धतीचं आहे आपलं शेवटचं वळण. आणि आपला मोत्या सुद्धा इकडे तिकडे येडा हाणतोय. आणि हिरवगार बघा गावात तर किती झाले. हे गावात एवढं खात नाही मेंढरं, पण हे गावात एवढं काही नसतंय चांगलं. जुलाब होतात आपल्या बकऱ्यांना लय असलं मोठं मोठं गावात खाल्लं तर. हे गुरांच्या कामाचं गवत असतं इकडं, नुसतं सणा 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 मोठं होतं हे गावात. हो का, या मोरच्या टोकाला आपल्या मरिआई माता देवीचं मंदिर आणि आपली घोडीन काकीन आईन माग येत बघा कशी. तर मित्रांनो, आपला बिचारा घोडा पार थकला राव, पार बघा कसा दमून गेलाय. इकडं पत्र्याला घासला आई म्हणती मला, पण चाललाय दाना दाना. गाड्या बघा, गाड्या येत आहे, घोडा मी ओढतोय, आई मागं चालले. पुढं गेल्या ते सगळी पुढं गेल्या ते. सगळ्यात शेवट म्हणजे आमची दोन बेराड आहेत आणि सगळ्यात शेवटून आम्ही दोघं जण चाललो. फायनली पब्लिक, आपण आपला मरिया माताचा घाट तर चढलोच बघा. या ठिकाणी देवीचं मंदिर बघा कसे एकदम जकास गावकऱ्यांनी देवीचं मंदिर बांधलंय. घाट चालल्या चालल्या तर या देवीच्या मंदिरापाशी आपण पोचलो. देवीचं मंदिर आलं की आपला घाट संपला असं समजायचं मित्रांनो. आपला नाना यांनी मेंढरा आणल्या तर बघा इकडं वर. सकाळी मेंढरं सकाळीच घाट चढून आलती, पण मेंढरं आता थांबत थांबत जाणार. नाना थांबत थांबत जाणार ना मेंढरं? हा, मेंढरं थांबत थांबत जाणार. आपली बिराडा आम्ही तर वर मोहरं नेऊन मस्तपैकी नियोजन लावतो, तयारी. तर आपला हा वाघ आईने माझ्याजवळ दिला होता पकडायला. तर बघा बिचारा पार दमून गेलाय, अख्खा घाम फुटला बघा याला, अख्खा घामाने भिजला. एवढं बिराड घेऊन आला पण दान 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 दान. आपली आई आणि आम्ही फायनली आम्ही सुद्धा घाट चढलोच मित्रांनो. आपल्या घोड्याचं म्हणजे सुखरूप तर काय म्हणता येणार नाही, आपण सुखरूप घाट चढलो. कारण का ते येता येता पहिल्याच वळणाला आपलं घोड्याचं बिराड पडलं. पहिल्या वळणाला बिराड पडल्यामुळं आपली शेवटी आम्ही आलो. पण आता तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपलं रीतिरिवाज जोपासावा लागतो. येता जाता बघा असं शिळीचं दूध, नाना शिळीचं दूध काही करावं लागतं?
हे एवढा सांगतो येता जाता वाटत म्हणून त्याला दूध.
येता जाता आपण सुखरूप येतो जातो, एवढं काय आपल्याला हे होत नाही. त्यामुळं असं देवाला दूध बीत असं पिळून जायचं शेरडा मेंढराचं, कारण का तर देवीच्या ह्याच्यावरच आपली लक्ष्मी एकदम सुखरूप जाते, सुखरूप येते मित्रांनो. हा आपला नारळ, देवीची एकदम पूजा म्हणजे एकदम मस्त करायला लागते मित्रांनो. कारण का तर येता जाता आपण ह्या देवीचं दर्शन घ्यावं लागतं. कारण का तर हे देवीचं आपल्या इथनं येता जाता लागणारे आपल्याला पहिल्यांदा देवीचं मंदिर आहे. त्यामुळं या देवीपाशी आलं की सगळं जण आपली पाया बिया पडतात. येता जाता मेंढरा शेरडाचं असं दूध देवीला पिळलं जातं. तर आता मी ह्यो नारळ आणलाय, म्हणजे ह्यो नारळ फोडायचा आहे आपल्या या देवीला. मरिआई माता मंदिर आहे या ठिकाणी. याच ठिकाणी नारळ फोडायची जागा आहे. मंदिर बघा, मरिआई माता मंदिर खतरनाक. आणि इथं नारळ फोडायची जागा.
तर होऊन जाऊ द्या. फुटला फुटला असं भगवान देवा. आपल्या आई महाराज मरिआई माता यांना आपण नारळ फोडलाय आत्ताच. बघा आपली भिराड आई, ह्यो आपला घोडा, असं मस्तपैकी चाललोय आम्ही देवीला. आता देवीपासनं पुढं आलोय बघा या साईडला. इकडून बघा कसं काय रचलंय घोड्याचं बिराड. हे आमचं बिराड नाही, पण त्यांनी बघा ह्यांनी सुद्धा कसं मस्तपैकी रचलंय. आपली घोडी कशी चालल्या ते. एवढा मोठा घाट, घोडी आणि आम्ही चढून आलोय मित्रांनो वरच्या साईडला. तर मित्रांनो सध्या आम्ही ज्या ठिकाणावरती आहे, ते आपला वारवडी गावाचा परिसर आहे. तर इकडं बघा भाताचे रोपं बिपं त्यांनी टाकले ते बघा. मध्ये मध्ये वावराच्या मध्ये मध्ये जे हिरवा भाग आहे ते त्यांचं रोप उगवून आलेलं आहे. आणि इकडं आता भातं लागतात. इकडल्या लोकांना एवढं काय पाणी नसतं उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे ह्यांचं पाऊस कळायला इकडं पाऊस लय असतो जोरदार, त्यामुळे ह्यांचं पीक काय असतं तर भाताचं. तर यांनी सगळी रानं बिनं बघा, सगळं भातच भात. या ठिकाणी बघा कसं रोप आहे आणि इकडून सगळीकडून असा भातच भात असतो यांचा मस्तपैकी. तर मित्रांनो पाठीमागच्या ब्लॉगमध्ये म्हणजे आंध्र प्रदेशचं पार्सल त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खसरं दाखवली होती. जाता जाता पाण्याने अख्खी तुडुंब भरली होती, गच्च पाण्याने भरलेली खसरं. आता इकडून ह्यांनी भात लावलाय, तर बघा कशी हिरवेगार आहेत आणि त्याच्यावर पाऊस बी नाही पडला 7-8 दिवस, त्यामुळे पाणी सुद्धा कमी झाले. आणि इकडून सगळा असा भात लावलाय. वारवडी गावाचा परिसर आहे आपला हा. आपण जे आता ज्या ठिकाणावरती आहे तर आपला वारवडी गावाचा परिसर आहे. आणि या वारवडी गावाला भात बघा कशी लागले ते खतरनाक. बघा खसरात ना अजून पाणी, पाण्यासाठी भाताला लागतं पाणी, त्यामुळे इकडं भाताचं पीक लावलं जातं. असं अख्खी खसरं पाण्याने भरलेले असतात तळ्यासारखी गच्च. तर बघा कशी चालल्या ते मोहरं घोडी, वाट चालावी वाट चालावी गाणं आहे बघा, तशी आपली चालले वाट परतीचा प्रवास. त्या ठिकाणी भाताचं रोप लावलंय बघा, कसलं दिसतंय खुंकार एकदम मस्त. ते भाताचं रोप पाहून माणसाचं मन अगदी प्रसन्न होईल असं कोवळं कोवळं रोप उगावतं या ठिकाणी मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पर्यटन क्षेत्र या ठिकाणी कसे या गावांना बघा तलाव बिलाव असं. आणि या ठिकाणी आपलं आलंय खंडोबाचं मंदिर, या गावाचं या कोपऱ्यावर खंडोबाचं मंदिर आहे. आणि आपण आता निम्म्यापेक्षा जास्त मजल ओलांडलेली आहे, अजून थोडीशी मजल आपली राहिलेली आहे. अख्खा घाट चढून बरंच अंतर चालत आलोय. आणि या ठिकाणी आपलं खंडोबा देवाचं मंदिर आहे. या ठिकाणी तिथं बघा नाव लिहिलंय खंडोबा मंदिर आणि खतरनाक. यात बसायला जागा बिगा, दोन झाडं बघा कसली मस्त आल्या ते उन्हाळ्यात लोक विक इथं असतात. तर खंडोबा देवाचं मंदिर आहे आपलं या ठिकाणी. बघा कसा आहे परिसर इथला. आणि थापे गावाचं धरण त्या साईडला आहे, खालच्या साईडला थाप्याचं धरण.
आली आपली मजल जवळ मित्रांनो आता. तर मित्रांनो याच ठिकाणी थापे गावाचं धरण येतो का त्या खालच्या साईडला. हे आता झाडामुळं दिसत नाही आपल्याला, पण थापे गावाचं धरण आहे. इथल्या लोकांना हे धरण आहे, पण धरणाचं काय पाणी टिकत नाही. उन्हाळ्यामध्ये हे धरण सुद्धा आटून जातं. तसं भरपूर मोठं आहे मित्रांनो, पण काय माहीत कसं काय आटून जातं आपलं धरण. आणि गेल्या वर्षी जाताना या डोंगराची याची थोडीफार माहिती दिली होती. गेल्या वर्षी नाही म्हणजे ह्याच वर्षी दिवाळीच्या टायमाला जाताना ह्या डोंगराची याची आपल्या दादांनी माहिती दिली होती. तेव्हा मी मेंढराक होतो, पण आता मी घोडी घेऊन चाललोय. आणि आपली बघा यांची बिराडं पुढं आहेत. तर डोंगर बिंगर बघा कसं सजले ते, हिरवं हिरवा चालून नेसले ते आपलं डोंगर बिंगर या साईडचं. तर फायनली मित्रांनो ज्या ठिकाणी आपला मुक्काम होता त्या ठिकाणी आपला वाडा पोचलेला आहे. म्हणजे आपलं जे मुक्कामाचं ठिकाण होतं त्या ठिकाणी यारवाळीच आम्ही पोचलोय. आणि आपली घोडी बिडी आले ते हो का चांगली आली बऱ्यापैकी, तसे म्हणायचं सुखरूपच आले ते घोडी. हा आपला जे घोड्या विश्वास नव्हता त्या घोड्याने एकदम चांगलं बिराड आणलं आणि ज्याच्या विश्वास पूर्ण विश्वास होता ह्या घोड्याने बिराड पाडलं घाटाच्या मध्ये. पण पोचलोय आपण ज्या ठिकाणी वाडा यायचा होता त्या ठिकाणी. इकडून बघा अशी संपूर्ण आता सगळी बिराडं बिराडं पाडते ते मस्तपैकी. आपल्या या वाघाला जरा वाईच भीती वाटली, भीती वाटल्यामुळं त्याने वाईच पळाला, ती बुजला, ती बिराड पाडलं बघा ह्याच पाठ्याने. तर एकदम गरीब मित्रांनो खूप भारी आहे, पण ते कसं भीती भेल्यामुळं ते बिराड पडलं, तसं बिराड पडत नाही. असं एकदम चांगले शिंगरू आहे आपलं. आणि इथं एका ह्या घोड्याला मी आणलंय, अख्खं वाटेचा प्रवास मी आणलंय. मित्रांनो भाऊने बघा बिराड आणलं होतं, अख्खा घामाने अख्खा उपळून भिजून गेलाय सगळा घामाने. आणि इथं आता आई आपली ती दोन घोडी होती मित्रांनो. सोन्या आपला मोकळाच होता, सोन्या म्हातारा झालाय बिचारा, त्यामुळं त्याच्यावर काय बिराड नसतं. जी दोन घोडी होती ती आईने दोन घोडी मोकळी केली आणि आपल्या शेवटी शिंगीला सोडते बघा. बघा आपलं घोड्यांचं बिराड कसं मोकळं करायचं असते. आई या ठिकाणी असं घोड्यांचं बिराड काढते आपल्या शिंगीचं, खास करून शिंगीचं. आता जाळं बिळं सगळं मोहरं गेले काय बिराड,
बिराड गाठाने मुरं गेलं व्हायचं ते.
मोहरं आलं मुंडक्याच्या साईडला इकडं. बघा भाऊ कसा लोळ्या मारतोय या ठिकाणी, त्याला घामाचा अंग लई खाजवत असेल ती इथं लोळ्या घेते. तर या ठिकाणी आपली चारी गोळी तो का त्या साईडचा हा आपला सोन्या, त्यानंतर हा हे आपलं शिंगरू, हा बारशा घोडा, आपली शिंगी, आपली चारी घोडी बघा मोकळी झाली. म्हणजे त्यांच्या अंगावर जो बोजा आणला होता त्या संपूर्ण बोजा खाली घेतला या ठिकाणी. आणि आता हा आपला बोजा मस्तपैकी लावून घ्यायचा आहे मित्रांनो. मायलेकीची माया, चालून चालून आम्ही दमलोय मित्रांनो भरपूर. तर हे आपलं शिंगरू सुद्धा दमला असेल, त्याला भूक लागली, मस्तपैकी दूध पिते त्याच्या आईचं.
तर मित्रांनो, आपल्या बायड्या का कोणी आईनी यांनी बघा पाणी आणलं तिकडून. ते पलीकडे जे कोपीसारखं दिसतंय तिथं मस्तपैकी डाहुरा आहे या लोकांचा आणि त्याच त्याच डाहुऱ्यातनं पाणी आणलंय. आई म्हणते इजाळ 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 म्हणजे काय आहे? काय झालं त्या ठिकाणी मित्रांनो? आई म्हणते वीज पडली होती दोघा तिथं वीज पडली होती, तिथं पाणी साठतं चांगलं, म्हणजे पाणी बिणी मस्त असतं उन्हाळभर, अख्ख्या पावसाळ्यात तिथं पाणी असतं. तर तिथनं पाणी आणलंय आईनी त्यांनी आत्ता. तर मित्रांनो, असेच आपले धनगरवाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.